खरं तर अजित पवारांनी सोमेश्वर कारखान्याचं चेअरमन पद घेतलं. यानंतर आता बारामती नगर मालेगावचं, सॉरी, यानंतर आता बारामती नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी अजित पवारांचे जे चिरंजीव आहेत Jay पवार यांचं नाव पुढे केलं जात आहे, त्यांच्या नावाची चर्चा आहे.
मालेगावचं.
तुम्ही याकडे कसं बघता? कारण कार्यकर्ते अनेक वर्षापासून पक्षामध्ये काम करतायत, मग अशा कार्यकर्त्यांनी सतरंजा उचलायच्या का, असा सवाल या निमित्तानं खरं तर उपस्थित केला जातो. आपल्या पक्षाच्या माध्यमातून कोण आश्वासक चेहरा नगरपालिकेसाठी असणार आहे आणि Jay पवारांची जी काही चर्चा होती यावरती आपल्याला काय वाटतं?
आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादाच्या सगळ्या प्रश्नांना, त्यांच्या प्रत्येक चालीला उत्तर देणं आम्हाला शक्य नाही. ती त्यांनीच खेळावी, त्यांनीच करावं, त्याच्यामध्ये आम्ही पडणार नाही. आम्ही मात्र सर्वसामान्य परिस्थितीतला उमेदवार निवडून ही निवडणूक लढवायचा निर्णय घेतलेला आहे. लवकरच आम्ही मुलाखती घेतोय आणि त्याच्यामध्ये आम्ही उमेदवारसुद्धा जाहीर करू. आज आमच्यासमोर उमेदवार नक्की नाही, पण त्या उमेदवाराची प्रक्रिया सुरू आहे.
अजित पवारांच्या घरातूनच खरं तर हे नाव पुढं आलं, मग आपल्या पक्षाकडून शरद पवारांच्याच घरातला कुठला चेहरा नगराध्यक्ष पदासाठी समोर आणला जाणार का?
नाही नाही, आज तरी अशी परिस्थिती आहे, कारण पवार साहेबांच्या कुटुंबातलं राजकारण करणारे जे लोक आहेत ते आपल्याला कल्पना आहे की सुप्रियाताई खासदार आहेत, रोहितदादा आमदार आहेत आणि उदयोन्मुख नेतृत्व युगेंद्र पवार हे तालुक्याचं, जिल्ह्याचं, कदाचित राज्याचं सुद्धा नेतृत्व करायच्या दिशेने वाटचाल करतायत. त्यामुळे नगरपालिकेमध्ये यापैकी कुठलाही चेहरा असण्याची शक्यता नाही.